नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी. तर ही मेथीची भाजी एक अशी गोष्ट आहे की निवडायला एक तासभर लागतो आणि दिसती तर खूप सारी, पण केल्यानंतर होती तर एवढी एवढीशी अशी भाजी ही. तर आपण पहिल्यांदा मस्तपैकी फ्रेश मेथी चांगली निसून घ्या, काढून घ्या त्यातल्या मग काड्या बाजूला. त्यानंतर थोडीशी मी मुगाची डाळ टाकते, कारण ती भाजी खूप छोटी होती केल्यानंतर. मग नंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवा आणि थोडंसं जरा जास्त तेल टाकायचं, म्हणजे भाजी छान लागते. त्याच्यामध्ये लसण जो आपण बारीक करतो ना तो टाकायचा, लसण टाकायचा, म्हणजे टेस्ट छान येते भाजीला. आणि लाल तिखट किंवा हिरवं तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतो. तर मी लाल टाकले, तेलामध्ये टाकल्यानं अजून टेस्ट येते भाजीला. तर मग लाल तिखट टाकल्यानंतर आपण जी भाजी स्वच्छ धुवून घेतली ती भाजी त्यामध्ये टाकूया आणि त्यानंतर भिजत ठेवलेली डाळ मुगाची ती भाजीमध्ये टाकूया. आणि आता मस्तपैकी चांगली परतून घ्या. बघा मी परतलेली भाजी कशी छान दिसते, हिरवी हिरवीगार. आणि वाफलून चांगली घेतल्यानंतर थोडीशी चांगली शिजू द्यायची, म्हणजे थोडीशी वाफलू द्यायची. त्यानंतर शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट टाकायचं, असं मोठा ठेवायचं कूट, म्हणजे छान लागतं खायला. आणि तर बघा आपली एकदम टेस्टी आणि एकदम छान असलेली भाजी मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर कोणाकोणाला मेथीची भाजी आवडते ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.